नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजणी? तर समोर जे ब्लाऊज तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, त्याच ब्लाऊजचा आज कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर ब्लाऊजचा जो फायनल लुक आहे तो मी तुम्हाला अगोदरच दाखवला आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपल्याला 34 इंच साईजचं हे ब्लाऊज तयार करायचं आहे. 34 इंच चेस्ट साईज आहे या ब्लाऊजची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सुंदर असा ब्लाऊज रेडी करा. चला ब्लाऊजच्या कटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे मी आज. तर सगळ्यात अगोदर जे आपलं मापाचं ब्लाऊज आहे ते व्यवस्थित ठेवून घ्या. त्यानंतर माप मोजून घेऊया आपण. 8.5 इंच चौथा भाग येतोय, म्हणजे घडी येते आपल्या ब्लाऊजची. तर पुन्हा एकदा माप कन्फर्म करण्यासाठी हुक लावून घ्यायचेत आणि या काखेपासून या काखेपर्यंत टेपने व्यवस्थित मोजून घ्यायचं, म्हणजे जो आपला चौथा भाग आला आहे तो बरोबर आला आहे का हे आपल्या लक्षात येतं. तर 17 इंच इथे संपूर्ण माप येते, म्हणजे 8.5 इंच चौथा भाग आपल्या या साईजचा आहे. तर 8.5 इंचाला 4ने गुणल्यानंतर 34 इंच होतात, म्हणजे संपूर्ण चेस्ट ही 34 इंच आहे. तर 34 इंचचा ब्लाऊज आज आपण इथे रेडी करणार आहोत. तर चला इथे मी तुम्हाला माप लिहून दाखवले. दोन पदरी पेपर घेतो आपण, म्हणजे दोन्ही माप्या पाठीमागचं आणि समोरचं एकदाच आपण काढून घेणार आहे. तर वरती आपण समोरचा भाग काढणार आहे, खालच्या पेपरवरती आपण पाठीमागचा भाग काढणार आहे. तर आता उंची मोजून घ्यायची ब्लाऊजची. त्यानंतर जी काही उंची आली असेल तुमची त्यामध्ये 1 इंच प्लस करायचा आहे. 12.5 असेल 13.5 करा, 11.75 असेल 12.75 करा, म्हणजे 1 इंच हा आपल्याला जोडण्यासाठी लागत असतो. त्यानंतर शोल्डर आपण छोटंच घेणार आहोत कारण साईज छोटे आहे. 5.25 इंच शोल्डर घ्यायचा आहे, गळा सरकू नये म्हणून. 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहोत. उरलेली आपली जी आहे ती शोल्डर पट्टी आहे. तर शोल्डर पट्टी कितीची आहे ती मोजून घ्या. 2.5 इंच आहे तर 3.5 इंच आपल्याला लागणार आहे. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच आपण गुंतवतो. त्यानंतर 5.5 इंचचा मुंढा आपण इथे घेणार आहोत. 5.5 इंचावर मुंड्यासाठी निशाण करून मी अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. त्यानंतर चेस्टचं माप टाकून घेऊया. 8.5 इंच, 34चा चौथा भाग 8.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. 1.5 इंचही घेऊ शकता तुम्ही, पण बिगिनर असाल तर थोडं जास्त राहू द्या, म्हणजे काय होतं जरी चुकलं तरी आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी थोडंफार माप मिळून जातं. त्यानंतर आता कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे, पोटाची फिटिंग, आणि त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि खाली माप टाकायचं आहे. म्हणजे तुमचा जर 28 इंच येत असेल पोटाचा भाग, आता इथे 29 इंच येतो, 28 येत असेल तर 14, 14च्या निम्मे 7, तर 7.25 इंच आपला इथे जे आहे ते येणार आहे पोटाचं फिटिंग. 7.25 इंचावर इथे मार्किंग करूया.
आता हे समोरच्या भागासाठी. त्यानंतर हा जो 1 इंच आहे तो पाठीमागच्या डार्टसाठी, पण तो आपण वरच्या मापात इन्क्लूड करणार नाही. तर डायरेक्टली इथे 2 इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं आहे मी आणि आता ह्या तिरक्या रेषा अशा आपण जुळून घेणार आहे. म्हणजे जो पाठीमागच्या डार्टसाठी 1 इंच असतो तो इथे वाढवायचा नाही अलीकडच्या मापात, तो कसा वाढवायचा ते मी तुम्हाला सांगते. आता इथे आपण तो वाढवून घ्यायचा आहे आणि कट करताना मात्र समोरचा पार्ट अलीकडच्या रेषेपासून कट करायचा आणि पाठीमागचा पार्ट पलीकडच्या रेषेपासून कट करायचा आहे. म्हणजे जे 1 इंच आहे डार्टचं ते आपल्याला समोर गरजेचं नसतं. तर इथे 1.5 ते 1.25 इंच तुम्ही मुंडा राऊंड देऊ शकता. त्यानंतर आतील मुंडा अर्धा इंच आतमध्ये द्यायचा आहे. तर मुंड्याला असा इथे आकार देऊन घ्या. आतल्या बाजूने दिलाय मी आणि बाहेरच्याही बाजूने, दोन्ही बाजूने. त्यानंतर गळा मोजून घ्या ब्लाऊजवरती. जर तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल गळा तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही माप टाकू शकता. शक्यतो जसं कस्टमरचं माप आहे त्याप्रमाणे टाका, पण जर गळ्याला व्यवस्थित आकार वगैरे नसेल तर आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण टाकू शकतो. 6.5 इंच इथे गळा आलेला आहे. अर्धा इंचावरती शोल्डरमध्ये आपलं जाणार आहे. तर 6.5 इंचावरती तिरका मी मोजून घेतला होता, तर तिरकाच इथे आखून घेणार आहे अशा पद्धतीनं. आता इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. 1 इंचावरती एक डॉट द्यायचा आहे, म्हणजे 4.5 इंचावरती आपल्याला कटोरी जोडायची आहे. वरती अर्धा इंच सोडून द्यायचं आहे शोल्डरचं आणि तिथून खाली 4.5 इंच. त्यानंतर 2.5 इंच खाली इथे आपली जी योगपट्टी येणार आहे, क्रॉसपट्टी म्हणतो आपण किंवा ब्रेशर पट्टीही म्हणतो, तर त्या योगपट्टीसाठी 2.5 इंच खाली मी सोडलेला आहे. त्यानंतर असा थोडासा अर्धा इंचवरती वायचा आकार इथे पट्टीला देऊन घेतलेला आहे. 5 इंचाची कटोरी आहे, या मापाची खूपच छोटी कटोरी आहे. तर 34 इंचासाठी तुम्ही 5.5ची सुद्धा कटोरी घेऊ शकता जर हेवी बस्ट असेल तर. आणि मुंड्याच्या तिथे 2.5 इंचाचं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. बरोबर पहा, अतिशय सुंदर असा आपला आकार इथे कटोरीचा येत आहे आणि इथे गळ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ही आहे आपली बेसिक कटोरी जी आपल्याला वाढवायची असते जोडण्यासाठी. ही कटोरी आपण जोडत नाही, या कटोरीवरून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची असते. तर 34 इंचासाठी 5 इंच, 5.25 इंच, 5.5 इंचपर्यंत तुम्ही घेऊ शकता. ही आहे योगपट्टी, वरचा योग पार्ट. हे आहे आपलं शिलाई मार्जिन 2 इंच.
हा आहे पाठीमागील टक्स, तुम्हाला इथे लिहून दाखवते लक्षात येण्यासाठी. त्यानंतर हा आहे मुंढा, हे आहे आपलं शोल्डर आणि ही आहे आपली गळा रुंदी. अशा पद्धतीनं सगळी मापे आपण इथे टाकून घेतलेली आहे आणि कटिंग आपण आता बाहेरून करून घेणार आहोत. म्हणजे पाठीमागचा पार्ट जो आहे तो आपल्याला बाहेर बॅक म्हणजे जे आपण आखलं आहे ते बाहेरून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, कारण बॅकचा जो पार्ट आहे तो खालचा आहे आणि जो समोरचं ड्राफ्टिंग केलं आहे आपण ते वरच्या पेपरवरती केलेलं आहे, सोबतच आपण केलेलं आहे. तर आता इथून कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल ह्या 1 इंचाचं काय करायचं, तर ते आपल्याला पाठीमागच्या भागात गरजेचं आहे. तर पाठीमागच्या भागात ते मिळाले. मुंडासुद्धा पाठीमागचा आपण कट करून घेतलेला आहे पाठीमागच्याच भागावरून. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग रेडी, म्हणजे आपली बॅक साईड. आता समोरच्या याच्यावर कुठे कुठे कटिंग करायचे ते पुढे पाहूया. हा आपला पाठीमागील भाग इथे तयार झालेला आहे. त्यानंतर हा आहे गळा. तर याच्यावर गळ्याचं ड्राफ्टिंग तुम्हाला लगेच करून दाखवते मी. तर गळा वरतून मोजताना कधीतरी आपल्याकडून चुकतो किंवा व्यवस्थित येत नाही, काहीचा गळा व्यवस्थित गोल आलेला नसतो. तर सरळ काय करायचं, ही जी पट्टी आहे ती मोजून घ्यायची, 1 ते 0.75 इंच यामध्ये मिसळायचं जोडण्यासाठी, किंवा मग अर्धा इंच खालच्या बाजूने सोडायचं, तिथून वरती जेवढी पट्टी आहे ती घ्यायची आणि त्याच्यावरती अर्धा इंच जोडण्यासाठी सोडायचं. अशा पद्धतीनं अगदी सोपी पद्धत आहे गळा मोजण्याची, कारण तसं काय होतं आपला गळा हा चुकतो मोजण्यात आणि मापाच्या ब्लाऊजचा गळा व्यवस्थितच शिवलेला असेल असं नाही, म्हणून पट्टी जर मोजून घेतली आणि जर कस्टमरने कमी जास्त सांगितलेलं असेल तर तशा पद्धतीनं करून घ्या. इथे अर्धा इंच गळा मला खाली घ्यायचा होता, त्यामुळे आता हे जे 1 इंच आहे पुढच्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं पहा, तर ते कशासाठी, तर आता हां हे जे अंतर आहे ते कशासाठी घेतलेलं आहे ते व्यवस्थित लक्ष द्या. तर आपला जो पाठीचा टक्स असतो तो तुम्ही इथे घ्यायचा आहे पहा, असा 4.5-5 इंचावर घेऊ शकता किंवा बरोबर मध्यावरती घ्यायचा आहे आपल्या या पार्टच्या, आणि दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच म्हणजे जे 1 इंच आपण वाढवले ते इथे इन्क्लूड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर जेव्हा आपण असा हा टक्स मारणार आहे त्यानंतर खाली असं तिरकं होणार आहे, तर ते तिरकं होऊ नये म्हणून इथे असं तिरकं आखून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं, तो कोपरा खाली येऊ नये म्हणून. त्यानंतर पहा अगदी सरळ जेव्हा आपण टक्स मारू तेव्हा आपली ही बाजू अगदी सरळ होणार आहे. हा आहे आपला गळा, गळा कट करून घेऊया. नंतर तुम्ही आखल्यानंतर घेतलात तरीही चालेल, परंतु पेपरवरती करून घेतलं तर तुम्हाला सोपं पडेल. पाठीमागची बाजू अगदी रेडी झालेली आहे आता आपली जोडण्यासाठी. त्यानंतर आता ही समोरची बाजू, आता हे 1 इंच आपल्याला गरजेचं नव्हतं समोरच्या बाजूमध्ये, कारण समोरून आपल्याला टक्स घ्यायचा जो आहे तो आपण डायरेक्टली कटोरीत वाढवणार आहोत, कटोरीचा टक्स. तर बाकीच्या पार्टसाठी ते 1 इंच गरजेचं नव्हतं, ते आपण कट करून टाकले. त्यानंतर आता इथे योगपट्टी बाजूला केली, कटोरी बाजूला करून घेऊया.
हा जो मुंडा आहे आतील तो इथे कट करून घेऊया व्यवस्थित अशा पद्धतीनं. हा आतील मुंडा म्हणजे समोरच्या बाजूने अर्धा इंच मुंडा आपल्याला खोलवायचा असतो. बॅक साईडनं त्याच्यावरती अर्धा इंच असतो, तर ते बरोबर आपण अगोदर कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला कुठे कुठे अंतर किती किती वाढवायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपली जी बेसिक कटोरी आहे ती वाढवून घेऊया पेपरवरती. तर काय करायचं आहे, अशी ठेवून घ्यायची दोन्ही बाजूने अंतर उरेल असं पाहायचं आहे. सगळीकडून आहे अशी ॲज it is आखून घ्यायची अशा पद्धतीनं. ही आहे आपली बेसिक कटोरी. आता दोन्ही बाजूने सव्वा सव्वा इंच आपण वाढवणार आहोत, कारण हेवी बस्ट नाही आहे अजिबात. आणि 32-34 इंचासाठी आपल्याला जो टक्स आहे मधला कटोरीचा तो 1.25 इंचाचाच घ्यायचा असतो, म्हणून सव्वा सव्वा इंच दोन्ही बाजूने वाढवला आहे. तर 2.5 इंचाचा मधला टक्स आपला होणार आहे दोन्ही बाजूने सव्वा सव्वा इंच घेतल्यानंतर. त्यानंतर खालच्या बाजूने 1 ते 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता, जेवढा पफ तुम्हाला कटोरीला हवा आहे त्या पद्धतीनं. जास्त नको असेल तर 1 इंच घ्या, जास्त हवा असेल तर 1.5 इंच घ्या किंवा 1.25 इंच घ्या. आणि दोन्ही बाजूने जे 1.5 सव्वा सव्वा इंच वाढवलेलं आहे त्याच्या ह्या अशा रेषा जुळवून घ्या. जिकडून कटोरी जोडायची आपल्याला अर्धा इंच वरती वाढवून घ्या आणि खाली असं बरोबर रेषेवरती आकार देऊन हे करून घ्यायचं आहे आणि कटोरीचं इथे कटिंग करून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे पहा, अजिबात किचकट नाही. तुमच्या काय लक्षात आलं नाही ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. आता संपूर्ण टक्स जो आहे तो आपल्याला 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. तर 2.5 इंचावरती असं मार्किंग करून घेतलंय पहा मी, बरोबर मध्यावरती कटोरी अशी दुमडून घ्यायची. त्यानंतर 1.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि वरती 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. 2.5 इंचाच्या जास्त वरती जाऊ द्यायचा नाही, नाहीतर टोक येईल कटोरीला. तर अशा पद्धतीने पहा अतिशय सुंदर अशी कटोरी आपली इथे रेडी झालेली आहे. जास्त मोठी नाही, जास्त जेवढा हवा आहे तेवढाच पफ इथे कटोरीला आलेला आहे. त्यानंतर बाहीचं कटिंग आता लगेचच इथे पाहून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे आपली बाही कटिंगची. तर सगळ्यात अगोदर अर्धा इंच इथे सोडायचं आहे आपल्याला समोरची बाजू जोडण्यासाठी अस्तरच्या ब्लाऊजमध्ये. जर तुमचं ब्लाऊज अस्तरचं शिवताय तेव्हाच, जर तुम्ही विदाऊट अस्तरचं ब्लाऊज शिवता त्यावेळी आपल्याला 1.5 इंच सोडायचं असतं, कारण आपल्याला हातशिलाईसाठी पट्टी तयार करायची असते. अर्धा इंच सोडून वरती बाही अशी ठेवून घ्यायची, दंडघेर ज्या बाजूने येते त्या बाजूने बाही अशी ठेवून घ्यायची. त्यानंतर हा आहे आपला दंडघेर, इथे एक खून करायची, हा आहे आपला मुंढा. त्यानंतर ही आहे आपली बाहीची उंची, म्हणजे शोल्डरच्या जिथे बाही जोडलेली असते वरती अर्धा इंच घ्यायचे, आपण खुणा केलेल्या आहेत दोन्ही बाजूने तिथे, कारण ते आपल्याला जोडण्यासाठी लागणार आहे. आणि बाहीचा आकार असा देऊन घ्यायचा. जर आपल्याला वाटते की बाही व्यवस्थित अंतरावर डाऊन झालेली नाही किंवा चुकलेली आहे मापाची, त्यावेळी आपण आपल्या पद्धतीने बदल करू शकतो. परंतु जेव्हा बाही कस्टमरने सांगितले की अगदी व्यवस्थित बसते, तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. जर तुम्हाला नसेल असं जमत आणि तुम्हाला पाहिजे असेल की सेपरेट माप काढून कटिंग करायचे, तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन.
हे आहे आपलं शिलाई मार्जिन 2 इंच जे ब्लाऊजमध्ये आपण घेतलेलं आहे ते बाहीमध्ये सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे अलीकडची जी रेषा आहे तेवढंच आपलं बाहीचं माप आहे, परंतु ह्या ज्या दोन्ही रेषांच्या मधलं अंतर आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. बरोबर मध्यावरती एक कट द्यायचा आहे, म्हणजे बाहीचा मध्य आपल्या लक्षात येतो. हा मत्स्य आकार देऊन घेतलेला आहे. आता ही बाजू आपल्याला पुढच्याच बाजूने यायला हवी अशा पद्धतीनं जोडून घ्यायची आहे. पिसावरती तशी खून करून घ्यायची आहे पहा. तर संपूर्ण कटिंग पेपर कटिंग झालेलं आहे, परंतु आता आपल्याला अस्तरवरती याच्यात बरीच ठिकाणी मापे वाढवायची आहेत. आता नेमकं लाईट गेलेली होती त्यामुळे मी आयरन केलेलं नाही आहे इथे पिसाला, परंतु शक्यतो प्रेस करून घेतलेलं चांगलंच असतं. मी जेव्हा लाईट येईल तेव्हा जोडताना प्रेस करून घेणारच आहे, म्हणजे हे जे असे घड्या वगैरे पडलेल्या आहेत त्या दिसत नाही. आता सगळे पार्ट ठेवून घ्यायचे पहा. सगळ्यात अगोदर बॅकचा पार्ट, बॅकच्या पार्टमध्ये कुठे काय वाढवायचं आहे तर बॅकच्या पार्टमध्ये कुठेच काहीच आपल्याला वाढवायचं नाही आहे, असं आपल्याला बॅकच्या पार्टचं कटिंग करून घ्यायचं आहे, कारण सगळं आपण कट करताना वाढवलेलं आहे ड्राफ्टिंग वगैरे करताना. तर आता इथे कुठेही काही वाढवायची गरज नाही. आता हा झाला आपला बॅक पार्ट. टक्स आखून घेऊया पुन्हा एकदा, तो माझ्या लक्षात येण्यासाठी मी आखून घेतला इथे टक्स आहे असं, आणि इथे कटिंग करून घेते बा. खालचं एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घ्यायचं. असं तिरकं इथे आपण कट केलेलं होतं ते कट करून घ्यायचं. इथे नॉच द्यायचा आहे एक आपला, त्यानंतर गळा लगेचच कट करून घ्यायचा. झालं बॅकचं आपलं कटिंग रेडी डायरेक्ट जोडण्यासाठी. आता योकचा जो पार्ट आहे त्यामध्ये आपल्याला कुठे अंतर वाढवायचं ते मी तुम्हाला सांगते. आपण कटोरीत जोडण्यासाठी काहीही वाढवले नाही, फक्त सव्वा सव्वा इंच दोन्ही बाजूने वाढवले आणि सव्वा सव्वा इंच जे आहे ते टक्समध्येच जाणार आहे. तर जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे तर कटोरीतलं आपल्याला अर्धा इंच लागणार आहे आणि योकच्या पार्टचं अर्धा इंच आपल्याला लागणार आहे, जिथे आपण कटोरी आणि हा योकचा पार्ट जॉईंट करणार आहोत. तर त्यासाठी जे अर्धा इंच लागणार आहे ते कुठे वाढवायचं, तर जिथे कटोरी आपल्याला जॉईंट करायची आहे, म्हणजे इथे आपण कटोरी जोडणार आहोत. तुम्हाला दिसते रेषेच्या बाहेर एक रेषा मी दिलेली आहे, तर तिथे आपण कटोरी जोडणार आहोत. तर तिथे आपल्याला हे अर्धा किंवा अर्ध्याला थोडंसं कमी, म्हणजे जेवढं तुम्ही जोडताना गुंतवणार आहात तेवढं इथे वाढवून घ्यायचे. तर लक्षात आलं असेल तुमच्या बॅकच्या पार्टमध्ये आपल्याला काहीच वाढवायचं नाही, पण जो समोरचा योकचा पार्ट आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच जिथे आपल्याला कटोरी जॉईंट करायची आहे तिथे वाढवायचं आहे. तर व्यवस्थित असा आकार देऊन घ्या पहा. झालं, योकचा पार्ट झालाय.
कटोरी आपल्याला तिरक्या कापडात काढायची असते, म्हणजे काय होतं, तिरक्या ह्याच्यात कटोरी आपण कट केली अशी कोपऱ्यावर ठेवून तर अगदी व्यवस्थित टक्स बसतो, अंगावरती सुद्धा खूप छान बसते तिरक्या कापडात कट केलेली कटोरी. शक्यतो कापड जर जास्त असेल अवेलेबल तर तिरक्यातच कट करा आणि नसेल तरीही तिरक्यातच करा, कारण बाहीला वगैरे आपण जॉईंट देऊ शकतो परंतु कटोरीला नाही देऊ शकत, म्हणून कटोरी तिरक्यातच नेहमी कट करायची आहे, म्हणजे ती अंगावर छान बसते, चपटी वगैरे अजिबात होत नाही. आता बाहीत सगळं मार्जिन आपण वाढवलेलं आहे, बाहीतसुद्धा कुठेच काही वाढवायचं नाही, कटोरीसुद्धा कुठेच काही वाढवायचं नाही. आता योगपट्टीत मात्र आपल्याला अंतर वाढवायचं आहे, तर कुठे वाढवायचं आहे, सगळ्यात अगोदर आहे अशी एकदा आखून घेऊया आपण. आहे अशी आखून घेतली. आता जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे, जी सरळ बाजू आहे म्हणजे जिकडून वायचा आकार दिलेला नाही त्याच्या अपोजिट बाजूला 1 इंच किंवा 0.75 इंच, म्हणजे तुम्हाला जितकं जोडण्यासाठी अंडरग्राऊंड फिटिंग असेल तर 1 इंच, जर बाहेरची फिटिंग करणार असाल तर 0.75 इंच इतकं योगपट्टीमध्ये आपल्याला जी बाजू सरळ आहे त्या बाजूने वाढवून घ्यायचं आहे, कारण योगचा आकार पट्टीला यायला हवा म्हणून. ओके, योगपट्टीचं सुद्धा कटिंग झाले. आता बाहीचं सुद्धा कटिंग करून घेऊया. व्यवस्थित पाहायचे, खालचे पदर सुटणार नाही, मागे पुढे होणार नाही अशा पद्धतीनं, आणि कटिंग करून घ्यायचे. व्यवस्थित आपला आकार आलाय पहा, मत्स्य आकार. याला सुद्धा मध्य काढून घ्यायचा आहे, आपण मध्यावरती डॉट देऊन घ्यायचा आहे बाहीला. कटोरी कट करून घेऊ. अतिशय छान अशी एका चौकोनी कापडात आपली कटोरी निघालेली आहे, अतिशय सुंदर ही अंगावर बसणार आहे. पुन्हा एकदा जो कटोरीचा टक्स आहे तो मी तुम्हाला सांगते, 1.25 इंचावरती आडवा आणि 2.5 इंचावरती उभा असा टक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे पहा. <clears throat> हा झाला कटोरीचा टक्स. इथे नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला कटोरीचा टक्स व्यवस्थित आखून घेता येईल. आता सगळे पार्ट मी इथे अस्तरचे जे कट केले होते ते पिसावरती मी कट करून घेतलेले आहे. तुमचा वेळ वाचवण्यासाठी मी दाखवलेलं नाही. तर आता डायरेक्ट आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. तर सगळे पार्ट मी ते अस्तरला जोडून घेतलेले आहे. सर्वात अगोदर बॅकचा पार्ट तयार करून घेतला आहे, बाही तयार करून घेतली, त्यानंतर समोरचे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. आता डायरेक्ट आपण स्टिचिंग पाहूया. तर सगळ्यात अगोदर जी कटोरी आहे त्याला टक्स मारून घेऊया आपण. आता टक्स मी तुम्हाला तिसऱ्यांदा सांगते, 34 इंच कटोरीसाठी 1.25 इंचावरती आडवा आणि 2.5 इंचावरती उभा असा आपल्याला टक्स इथे घ्यायचा आहे. टक्सला बारीक टिप करून घ्यायची आहे आणि अशी मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता अगदी सुंदर कटोरीचा कफ इथे तयार झालेला आहे. याला कुठल्याही प्रकारचं टोक येणार नाही, अंगावरती अगदी व्यवस्थित बसणार आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्हाला लगेचच टक्स शिवून दाखवते. 1.25 इंचावरती आडवा, 2.5 इंचावरती उभा. 32 आणि 34 इंच साईजसाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. दोन्ही टक्स अगदी व्यवस्थित आणि अगदी सारखे रेडी झालेले आहेत. आता योकला जोडून घेऊया कटोरी. तर बरोबर गळ्याजवळ अशी पकडायची आहे आणि व्यवस्थित जेवढं अंतर आपण वाढवून घेतलेलं आहे जोडण्यासाठी तेवढ्या इंच अंतरावरती आपल्याला, म्हणजे अर्धा इंच, अर्ध्याच्या अर्धा इंच किती आपण घेतलंय तेवढं इथे कटोरीमध्ये जोडून घ्यायचं. तर पहा आपला गळासुद्धा अगदी छान आलेला आहे, कटोरी अगदी व्यवस्थित बसलेली आहे. जिथे एक्स्ट्रा वाटत असेल तिथे कट करून घ्या. त्यानंतर ही आहे योगपट्टी. योगपट्टी आपण अंडरग्राऊंड फिटिंग करणार आहोत. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायची. त्यावर हा जो कटोरीचा पार्ट आहे तो टाकून घ्यायचा. टक्स कट करायचा, कारण टक्स गुंतल्यानंतर व्यवस्थित आकार येत नाही कटोरीला, म्हणून टक्स एका साईडनं असा कट करायचा आहे, जे एक्स्ट्राचं कापड आहे ते, किंवा वरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशी टीप मारून घ्यायची एकदा, म्हणजे जे आपलं कटोरीचा रेडी केलेला पार्ट आहे तो योगपट्टीवरती असा जोडून घ्यायचा मेन फॅब्रिकवर आणि मध्ये अशी सुरळी करायची संपूर्ण कापडाची आणि वरती अस्तर टाकून असं जोडून घ्यायचं आणि दोन शिलाई मारायच्या तिथे आणि हा पार्ट असा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही अतिशय सुंदर अशी फिनिशिंग इथे आलेली आहे. आपले तीनही पार्ट अगदी छान बसलेले आहेत, कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. दोन्हीकडचे पार्ट मी आता रेडी करून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही पार्ट आपले सेम तयार झालेले आहे. कटोरी आपली अगदी व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता याची हुकाय पट्टी कुठल्या बाजूला आहे पाहून घेऊया. या बाजूला हुक आहेत, या बाजूला आय आहेत, म्हणजे डाव्या बाजूला हुक आहेत आणि उजव्या बाजूला लुक्स आहेत. तर आता ही जी आहे ती लुक पट्टी आहे, म्हणजे बाहेरून घ्यायची आहे आपल्याला. बाहेरच्या बाजूने असं आतमध्ये फोल्ड करून घ्या आणि बाहेरच्या बाजूने अशी अर्ध्यात एकदा फोल्ड करायची आणि पुन्हा अर्ध्यात एकदा फोल्ड करायची आणि बरोबर मध्यावरती एक रेषा देऊन घ्यायची, म्हणजे शिलाई मारून घ्यायची.
हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. एक गळ्यापासून सरळ टीप मारून घ्यायची, म्हणजे जिथे कुठे आपल्याला वाटते धागे वगैरे निघाल्यासारखे त्या टिपेच्या बाहेरून बरोबर असा आकार इथे देऊन घ्यायचा. पहा दोन्ही बाजूला सेम तसंच करायचं आहे. आता या बाजूला आपल्याला लुक्स द्यायचे असतात, तर ते लूप्स कसे एकसारखे येतील, तर संपूर्ण जे अंतर आहे ते मोजून घ्यायचं, त्या संख्येचा चौथा भाग काढायचा असा तीनदा टेप दुमडून आणि बरोबर तेवढ्या तेवढ्या अंतरावर मार्क केलं की बरोबर लुक्स आपले अगदी व्यवस्थित तयार होतात. पहा म्हणजे कुठे जास्त कुठे कमी असं अंतर होत नाही. तसं जर झालं तर काय होतं, असं उघडं वगैरे दिसतं जास्त अंतर जर दोन लूप्सच्या मध्ये पडलं तर हुक्स जोडताना. त्याच्यामुळे नेहमी लूप्स जे आहे ते एकसारख्या अंतरावर रेडी करायचे. म्हणजे 8 इंच जर हे संपूर्ण पट्टी असेल आपली तर 2-2 इंचावरती लूप्स आपल्याला द्यायचे आहे. आता हे 7 इंच होतं तर 7चा चौथा भाग काय होतो आणि त्यानुसार इथे मी लूप्स देऊन घेतलेले आहेत. 5 लूप्स द्यायचे असतात आपल्याला. जर जास्तच मोठी पट्टी असेल तर तुम्ही 6 सुद्धा देऊ शकता. तर पहा अतिशय सुंदर असे लूप्स रेडी झालेले आहेत. हाताने सुद्धा जर तुम्हाला असे जमत नसतील तर डायरेक्टली हाताने तुम्ही सुई धाग्याने सुद्धा करू शकता, परंतु सोपी पद्धत आहे. आखून जर घेतलं हाताने आणि व्यवस्थित मशीन कंट्रोल करता येत असेल तर बरोबर येतात. त्यानंतर ही आहे आपली हुक पट्टी, म्हणजे ज्या बाजूला आपल्याला हुक्स लावायचे आहेत तर हुक्स जे आहेत ते आतल्या बाजूने लावतो आपण, म्हणजे ही पट्टी जी आहे ती संपूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची असते. अशा पद्धतीनं एक शिलाई दिलेली आहे दाब शिलाई आणि त्यानंतर संपूर्ण जे कापड आहे आतमध्ये व्यवस्थित फिनिशिंग सहित असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आता जसं त्या बाजूला केलं तशी एक शिलाई इथे सुद्धा मारून घ्यायची आणि त्याच्या बाहेरचं जे एक्स्ट्राचं धागे वगैरे निघालेलं कापड आहे ते व्यवस्थित इथे कट करून घ्यायचं. त्यानंतर याला आपण पायपिंग करणार आहोत. तर पायपिंगचा वगैरे मी व्हिडिओ बनवलेला नाही. जर तुम्हाला संपूर्ण शिलाईचा व्हिडिओ हवा असेल ब्लाऊजचा तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढच्या वेळी मी कटोरी ब्लाऊजचा संपूर्ण व्हिडिओ अपलोड करेन. तर पहा अतिशय सुंदर अशी कटोरी, अतिशय सुंदर असं 34 इंच साईजचं ब्लाऊज आपलं इथे रेडी झालेलं आहे. हा आहे ब्लाऊजचा फायनल लुक. गोट अगदी सुंदर आलेला आहे, कटोरीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे, आपली योगपट्टी छान तयार झालेली आहे, योगचा पार्ट, त्यानंतर स्लीवसुद्धा अगदी परफेक्ट बसलेली आहे. अंगावरती सुद्धा हे ब्लाऊज अगदी छान बसलं होतं कस्टमरच्या. तर तुम्ही अशा पद्धतीनं 34 इंचाचं ब्लाऊज माझ्यावर विश्वास ठेवून नक्की शिवू शकता, कुठेही तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या इतर मैत्रिणींना सुद्धा पाठवा. Thank you.